अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला. गुरुकुंज मोझरी परिसरात चोरट्यांचा चांगलाच वावर वाढला असून चोरट्यांनी आता कुलूपबंद घरानंतर देवी देवतांच्या मंदिराकडे आपला मोर्चा वळवला आहे. गुरुकुंज मोझरी येथे आठवडी बाजार व ग्रामपंचायत परिसरात गेल्या अनेक वर्षापासून असलेल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरात रविवारी दिनांक 6 एप्रिल मध्यरात्री दरम्यान अज्ञात चोरट्यांनी गावातील मंदिरात असलेल्या मूर्तीचे चांदीचे डोळे चोरून नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. काल सकाळच्या सुमारास गावातील काही भाविक दर्शनाकरिता गेले असता ही घटना उघडकीस आली. त्यानंतर तात्काळ नागरिकांनी ही माहिती तिवसा पोलिसांना दिल्यानंतर तिवसा पोलिसांनी घटनास्थळी भेट देत विधिवत पूजन करून चांदीचे डोळे बसवण्यात आले. यावेळी अज्ञात चोरट्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. हिंदू धर्माचे प्रेरणास्थान असलेल्या गुरुकुंजातील हनुमान मूर्तीचे चांदीचे डोळे चोरून हिंदू बांधवांच्या भावनेला ठेच पोहोचवण्याचे कृत्य अज्ञात चोरट्यांनी केले. हनुमान जयंतीचे पर्व सर्वत्र लवकरच मोठ्या उत्साहात सुरू होणार असून हनुमान जयंतीच्या पावन पर्वावर अशा पवित्र वातावरणात हिंदू धर्मियांच्या भावनेला ठेच पोहोचवण्याचे काम कुणी अज्ञात चोरटे करत असतील तर पोलीस प्रशासनाने अशा अज्ञात चोरट्यांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करावी अशी तक्रार विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि परिसरातील भाविक व नागरिकांनी तिवसा पोलिसात केली असून कारवाईची मागणी केली आहे. जनसमर्थन न्यूज, गुरुदेवनगर, मोझरी.
महामंत्री, विश्व हिंदू परिषद अमरावती ग्रामीण. माझं राहणं याच गुरुदेवनगरामध्ये आहे. गुरुदेवनगर येथे ग्रामपंचायतला लागून असलेलं, या देवीच्या मंदिराला लागून असलेलं हनुमंतरायाचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी काल श्रीराम नवमीचा उत्सव संपूर्ण गुरुदेवनगरात होत असताना मध्यरात्री या ठिकाणी हनुमंतरायाच्या मंदिरावर त्या ठिकाणी चोरीचा प्रयत्न करण्याच्या संदर्भानं या ठिकाणी मंदिराच्या मूर्तीवर हातोडीने घाव घालण्यात आले आणि मूर्तीला त्या ठिकाणी डॅमेज करण्यात आलं. त्या ठिकाणी मूर्तीचे, हनुमंतरायाच्या मूर्तीचे डोळे सुद्धा काढण्यात आले आणि चोरी हा प्रयत्न चोरीचा नसून चोरीचा बनाव करून हा प्रयत्न करण्यात आला. मात्र मुख्य उद्देश मूर्तीला त्या ठिकाणी तोडफोड करण्याचा होता आणि त्याने तो केला. सोबतच मूर्तीच्या हनुमंतरायाच्या बाजूला जी छोटीशी हनुमंतरायाची मूर्ती होती ती त्याने फोडली, अक्षरशः तिचे तिकडे तुकडे तुकडे करून मंदिर परिसरात फेकले आणि हनुमंतरायाचे जे त्यांनी डोळे काढले ते डोळे सुद्धा त्यांनी सोबत नेले नाही, ते डोळे सुद्धा मंदिर परिसरात फोडले, त्या फेकून दिले. आणि त्यासोबतच मंदिराच्या दर्शनीय भागात भगवान श्रीरामाची मूर्ती वर्त बसवलेली आहे, तिला हार घालण्यात आला होता, तो हार सुद्धा त्याने द्वेषाने फेकला. म्हणून हे दोन समाजात तेढ खऱ्या अर्थाने निर्माण करण्याचं हे वातावरण या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि म्हणून मी स्वतः माझ्या नावाने या ठिकाणी तिवसा पोलीस स्टेशनला तक्रार केली आणि आता या ठिकाणी पंचनामा सुद्धा झाली आहे. आणि आमची सर्वांची मागणी आहे की लवकरात लवकर त्यांच्या हातात CCTV footage पण या ठिकाणी त्यांनी नेला आहे आणि म्हणून आमची सगळ्यांची मागणी आहे की आपण लवकरात लवकर त्या अज्ञात चोरट्याला, हल्लाखोराला, ज्यांनी हनुमंतरायावर हल्ला केला, ज्यांनी मूर्ती फोडण्याचा प्रयत्न केला, त्याला लवकरात लवकर अटक व्हावी ही आमची मागणी आहे.